हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर मस्त अशा पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. तर आज मी मुलांच्या आवडीचे बनवणार आहे आलूचे समोसे. तर त्याच्यासाठी मी या पातेल्यामध्ये एक पाव किलो आलू घेतलेले आहेत. आता याला स्वच्छ धुवून उकडून घ्यायचे आहेत. तर आलू मी इथे 2 पाण्यानं स्वच्छ धुवून आता याच्यामध्ये पाणी घातलं आहे. आता हे उकडण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे आलू मी उकडत ठेवले आहेत. आपले आलू उकडत आहेत तोपर्यंत आपण जे समोशाचं पीठ असतं ना ते मळून घेऊया. तर इथे घेतलेलं आहे प्लेट. आता आपण इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता इथे चवीपुरतं मीठ घालूया, अर्धा चमचा. आणि इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो थोडासा क्रश करून घालूया. आता आपण याच्यामध्ये घालूया 1 चमचा तूप, एक आणि अर्धा म्हणजे 1.5 चमचा घातला आहे. म्हणजे आपले समोसे मस्त क्रिस्पी होतील. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया.
आता दुमार केलं की लाईटच बंद करते सांगायले.
तर बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे तयार. तर एकदम घट्ट मळायचं आहे, पातळ मळायचं नाही पीठ, नाहीतर आपले समोसे व्यवस्थित येत नाही. तर एक 10 मिनिटं याला मुरण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे आपले आलू झालेले आहेत, शिजले आहेत आलू. तर मिरची हिरवी बारीक चिरून घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर आलूचे आता छिलके आपण काढून घेऊया.
तर आलू सोलून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे गॅसवर ठेवलेली आहे मी कढई. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. 1.5 घातलं आहे मी तेल. तर तेल गरम झालं आहे, त्याच्यात घालूया आपण जिरे अर्धा चमचा. जिरे छान तडतडलेत, आता आपण घालूया हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि ही छान परतून घेऊया. आता घालूया अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट. आता घालूया 1 चमचे धने, जे मी थोडेसे क्रश करून घेतले आहेत. त्याच्यानं टेस्ट खूप छान येते आपल्या समोशांना. आता घालूया आपण हळद अर्धा चमचा. हे काळं मीठ आहे ते पण घातलं आहे अर्धा चमचा. लाल तिखट घालत आहे फक्त अर्धा चमचा. गरम मसाला अर्धा चमचा. आणि आता घालूया चवीपुरतं मीठ.
अर्धा चमचा घातला आहे मी मीठ. परत हे परतून घेते. तर मसाला छान आपला भाजून झालेला आहे तयार. आता आपण बटाटे घालूया. तर इथे मी छान परतून घेतलेला आहे. तर आपला समोशाचा मसाला झालेला आहे तयार. आता हे थंड झालं की आपण समोसे बनवायला घेऊया. तर इथे मी चटणी बनवण्यासाठी थोडासा गूळ घेतलेला आहे. तर आपण त्यात टाकूया पाणी, म्हणजे आपला गूळ वितळून घेऊया. तर अर्धा ग्लासच पाणी टाकणार आहे मी आणि गूळ आहे अर्धा कप. तर गूळ पाण्यामध्ये ठेवला आहे वितळण्यासाठी. तर इथे 1 चमचा मी कॉर्नफ्लोअर घेतला आहे, 1 चमचा आणि थोडंसं. तर याचं थोडंसं पाणी आपण बनवून घेऊया, म्हणजे हे चटणीमध्ये घालायचं आहे. तर आपलं हे पाणी झालेलं आहे तयार. तर इथे गूळ छान आपला वितळला आहे आणि मी हे चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये घालूया लाल तिखट अर्धा चमचा, अर्ध्याहूनही कमी, आणि तेवढंच काळं मीठ पण घालू. तर आता हे तयार झाले. आता आपण याला शिजवून घेऊया. तर इथे मी ठेवलेलं आहे गॅसवरती. छानपैकी उकळी आली की आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर घालूया.
तर इथे आपल्या चटणीच्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण कॉर्नफ्लोअर घालून घेऊया. एकदम मस्त. तर एकदम छान आपली ही जी चटणी आहे ते तयार झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया बाजूला. तर इथे आपलं पीठ पण छान मुरलं आहे. तर आता आपण याचे छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेऊया. तर छोटे पेढे बनवून घेते हे असे वाले. तर आता हे पेढे लाटून घेऊया. तर आता आपण हे लाटून घेऊया. तर मस्त असे आपले हे तयार झालेले आहेत. तर हे असं लाटून झालेलं आहे तयार. तर याच्याकडे ना थोडंसं पाणी लावून घेऊ आणि हे असा कोन बनवून घ्यायचा आहे आपल्याला. एकदम परफेक्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये भरूया आपलं सारण.
तर एकदम मस्त आपले समोसे झालेले आहेत तयार. तर असंच भरून घेते आता पूर्ण. तर मस्त असे आपले समोसे झालेले आहेत तयार. तर आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि छान गरम झालेलं आहे. तर जास्त हाय फ्लेम करायची नाहीये. आता आपण सोडूया समोसे. तर छान मस्त गोल्डन कलर आलेला आहे समोशाला. तर आता आपण हे काढून घेऊया. एकदम मस्त झालेले आहेत क्रिस्पी. तर परत मी करून घेतली. चला तर आता प्लेट बनवते. आता आपण याच्यामध्ये घालूया आपला बनवलेली चटणी.
मस्त अशी चटणी पण छान झालेली आहे आणि गरमागरम समोसे. आणि समोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.